बांगलादेशात ठरवून हिंदूंची लूटमार. बांगलादेशातील हिंसाचाराचा व्हिडिओ आला समोर. हसीनाला अमेरिकेत प्रवेश नाही. अमेरिका इंग्लंडनं शेख हसीनाला प्रवेश नाकारला. भारताची बांगलादेशातील घडामोडींवर नजर. राज्यसभेत परराष्ट्र मंत्री जयशंकर यांची माहिती. लवकरच मविआ फुटणार. जय महाराष्ट्रच्या विशेष मुलाखतीत शेलार यांचा दावा. मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत गोंधळ. कोळी समाजाकडून सह्याद्रीवर गोंधळ. जात वैधता प्रमाणपत्रात बैठक. जरांगेंचं तारीख पे तारीख सुरूच. पुढचा निर्णय 29 ऑगस्टला घेणार. जरांगेंचा राज्य सरकारला इशारा. विधानसभेच्या तयारीला लागा. फडणवीसांचे मराठवाड्यातल्या आमदारांना आदेश. आंदोलन मराठ्यांचं, माणसं पवारांची. मनसे नेता संदीप देशपांडे यांचा आरोप. सोमवारी धाराशिवमध्ये राज यांच्या हॉटेलबाहेर मराठ्यांची घोषणाबाजी. भारतीय भालाफेकपटू नीरज चोप्रा अंतिम फेरीत. भारतीय भालाफेकपटू नीरज चोप्रा अंतिम फेरीत. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये नीरज चोप्रानं गाठली अंतिम फेरी. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये विनेश फोगाट उपांत्य फेरीत. भारताची कुस्तीपटू विनेश फोगाट उपांत्य फेरीत पोहोचली.